मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या सुरक्षेविषयीच्या वाढत्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील आमदार संदीप क्षीरसागर यांनी हालचाली सुरू केल्या आहेत. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला झालेल्या या महत्त्वाच्या भेटीत क्षीरसागर यांनी जरांगे पाटील यांची तब्येत आणि त्यांच्या सुरक्षेशी संबंधित घटनांची माहिती घेण्यासाठी सुमारे एक तासभर मनमोकळेपणाने चर्चा केली. ही भेट मराठा समाजाच्या राजकीय आणि सामाजिक मुद्द्यांवर प्रकाश टाकणारी ठरली, ज्यात जरांगे पाटील यांच्या अलीकडील उपोषण, आरक्षणाची मागणी आणि त्यांच्यावरील हल्ल्यांच्या पार्श्वभूमीचा समावेश होता. क्षीरसागर यांनी स्पष्टपणे सांगितले की भविष्यात जरांगे पाटील यांच्या सुरक्षेसाठी सर्व काळजी घेतली जाईल आणि आरोपींवर कारवाईसाठी पूर्ण चौकशीची मागणी ते लोकप्रतिनिधी म्हणून करत राहतील. विशेषतः व्यर्थ झालेल्या रेकॉर्डिंग्स आणि नार्कोटिक्सशी संबंधित आरोपांवर फॉरेन्सिक तपासाची गरज त्याने अधोरेखित केली, ज्यामुळे हे प्रकरण अधिक गंभीर बनले आहे. याशिवाय जरांगे पाटील यांनी काल केलेल्या धनंजय मुंडे यांच्यावरील गंभीर आरोपांबाबत विचारले असता क्षीरसागर यांनी खाजगी जीवनातील हस्तक्षेप आणि ब्लॅकमेलिंगला सर्वात मोठा गुन्हा म्हटले आणि अशा कृत्यांमागील मुख्य सूत्रधारांना समोर आणण्याची गरज सांगितली. ते म्हणाले की हे फक्त जरांगे पाटील यांच्याशी मर्यादित नसून सर्व राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांसाठी धोकादायक आहे आणि सामान्य तरुणांना वापरून घेणाऱ्यांवर शेवटपर्यंत तपास व्हायला हवा. जरांगे पाटील यांनी बावनकुळे, पंकजा मुंडे यांसारख्या नेत्यांची नावे घेतल्याबाबत बोलताना क्षीरसागर यांनी जरांगे पाटील यांच्या खतरनाक यंत्रणेचे कौतुक करत सांगितले की पुराव्याशिवाय ते बोलत नाहीत आणि अशा ब्लॅकमेलिंगला चालना देणाऱ्यांवर कठोर कारवाई हवी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि विखे पाटील यांच्या वादग्रस्त विधानांबाबत बोलताना क्षीरसागर यांनी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या नाराजीचा उल्लेख करून अतिवृष्टीग्रस्तांसाठी झालेल्या निर्णयांमुळे निर्माण झालेली असंतोष व्यक्त केला आणि अजित पवार यांच्या फुकट फुकट विधानावर अप्रत्यक्ष टीका करत शेतकऱ्यांच्या हवालपेशा स्थितीवर सर्वांनी एकत्र प्रयत्न करावेत असे आवाहन केले. पार्थ पवारांच्या जमीन व्यवहार प्रकरणाबाबत ते म्हणाले की मीडियावरून बघितले असले तरी वास्तविकता समोर न आल्याशिवाय बोलणे योग्य नाही. तेलंगणचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचे काँग्रेस म्हणजे मुस्लिम विधानाबाबत त्यांनी माहिती नसल्याचे सांगितले. शेवटी जरांगे पाटील यांच्या झेड दर्जाच्या सुरक्षेच्या मागणीसाठी क्षीरसागर यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्र दिल्याचे सांगितले आणि मुंबईत येऊन ही मागणी तीव्रपणे मांडणार असल्याचे जाहीर केले. ही भेट मराठा आंदोलनाला राजकीय आधार देणारी ठरली असून क्षीरसागर यांच्या या भूमिकेमुळे बीड आणि मराठवाड्यातील राजकीय वातावरणात नवीन बदल घडू शकतात, जे आरक्षण, सुरक्षा आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यांवर केंद्रित आहे.